नेर पंचायत समितीला विशिष्ट आजाराने ग्रासले असल्याचे बॅनर नेर नगर परिषदेच्या रीतसर परवानगी घेऊन नेर पंचायत समितीच्या गेटजवळ लावण्यात आले. मनसेचे हे बॅनर आंदोलन नेर तालुक्यात चर्चेचा विषय बनला आहे. मनसे पक्ष हा जरी सत्तेत नसला तरी राजकीय पक्षातील सत्ताधारकांना मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश कठाळे यांनी चांगलेच धारेवर धरले आहे. पंचायत समितीसमोर लावलेल्या बॅनरवर पंचायत समितीच्या संबंधितांची चांगलीच चिरफाड केल्याचे मुद्दे लिहिलेले दिसून येते. यामध्ये पंचायत समितीच्या प्रशासनाला विशिष्ट आजाराने ग्रासले आहे. या आजारावर अजून तरी कोणतेच औषध काम करीत नाही. सर्वसामान्यांसाठी या अधिकाऱ्यांकडे वेळ नाही. तक्रारीची चौकशी महिनेगिनती केली जात नाही. पंचायत समितीच्या कृषी विभागाचे शासकीय अधिकारी हे स्वतःच्या मर्जीने कामे करतात. या बांधकामात अभियंत्यांकडून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जातो. संबंधित अधिकारी गरिबांच्या घरकुलाकडे दुर्लक्ष करताना दिसून येते. त्यामुळे पंचायत समिती हे बेश्रमाच्या फुलासारखे बनली आहे. अशा एक नाही तर अनेक समस्या असल्याचे बॅनर नेर पंचायत समितीच्या समोर लावण्यात आल्यामुळे संबंधित अधिकारी यांची चांगलीच डोकेदुखी वाढल्यामुळे या बॅनरची चिरफाड करण्यात आली. मी लावलेल्या बॅनरची चिरफाड पंचायत समितीच्या संबंधितांनीच केला असल्याचा आरोप मनसे तालुका अध्यक्ष निलेश कठाळे यांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. बॅनर पाडल्यामुळे मनसे तालुका अध्यक्ष बाळासाहेब कठाळे हे अधिकच संतापले असल्यामुळे ते चौदा फेब्रुवारीला तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनासाठी मनसेच्या वरिष्ठांना पाचारण करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. संबंधितांनी केलेला भ्रष्टाचार हे जनतेसमोर या आंदोलनातून समोर आणणार असल्याचे मत बाळासाहेब कठारे यांनी सांगितले.
पंचायत समितीच्या संदर्भात विविध तक्रारी गेल्या सहा महिन्यापासून केलेल्या आहे. त्या संदर्भात चौकशी संदर्भात बी डी ओ मॅडम ढोले यांना वारंवार विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत असून तक्रारी दाखल मला अहवाल मिळणे अपेक्षित होते. त्या संदर्भात मी मागील तीन महिन्यापासून माहिती अधिकाऱ्याच्या अर्जाखाली माहिती अहवालाची माहिती मागितलेली आहे. मात्र त्याकडेही बी डी ओ जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे. याच अनुषंगाना अनुषंगाना मला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी मी एक आंदोलनाचा भाग म्हणून एक बॅनर प्रसिद्ध केले होते पंचायत समितीचे. त्या त्या संदर्भात मी पंचायत समितीचे काही विषय त्या बॅनरवर छापले होते. त्याबाबत एक रितसर नगर परिषदेची पावती फाडून मी ते बॅनर प्रसिद्ध केले होते. त्यामध्ये पंचायत समिती नेर यांनी पंचायत समितीची बदनामी होत असल्याबाबतची तक्रार संबंधित विभागाला वरिष्ठांकडे दिल्याचं मला कळलेले आहे.
एखाद्या बॅनरवर घडलेला प्रकार जसाच्या तसा नमूद करून करणे म्हणजे बदनामी कशी होऊ शकते याचा मला प्रश्न पडला आहे. मग दिलेल्या तक्रारीची गेल्या सहा ते आठ महिन्यापासून तक्रारी होत नाही, या याला काय काय म्हणायचे? या संदर्भात पंचायत समितीने खुलासा देणे गरजेचे वाटते. सदर बॅनर लावल्याबाबत बी डी ओ नेर यांनी उत्र वृत्तपत्रामध्ये आपलं मत व्यक्त करताना माझं त्यामध्ये स्वहित असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जर एखाद्या सार्वजनिक कामाच्या किंवा सामाजिक विषयाच्या तक्रारी पंचायत समितीकडे दाखल केल्या, त्यामध्ये स्वतःचं हित कसं काय असू शकते हे मला अद्याप कळलेलं नाही. परंतु मी केलेल्या तक्रारीचे सहा ते आठ महिन्यापासून चौकशी होत नाही, यामागे बी डी ओ मॅडमचं कोणचं हित आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. मी रीतसर पावती घेऊन लावलेलं बॅनर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत कोणी कोणीतरी समाजकंटकांकडून फाडल्या गेलेला आहे. यामध्ये पंचायत समिती नेरचा तर हात नाही ना, अशी मला शंका उपस्थित होते.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.